नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
देहूरोड येथील थॉमस कॉलनी येथे बुधवार दिनांक अकरा जून रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एका अज्ञात इसमाने दिलीप मौर्य या सतरा वर्षीय युवकाची चाकूने भोसकून हत्या केली. तसेच दिलीपचा चुलत भाऊ अरुण मौर्य यास गंभीर जखमी केले. यानंतर हल्लेखोर पसार झाला. सदरची घटना ही अतिशय गंभीर स्वरूपाची असल्याने देहूरोड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्राप्त माहितीनुसार प्रेमसंबंधातून हा प्रकार झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आल्यानंतर वरिष्ठांच्या सूचना व आदेशानुसार तपासाची चक्रे वेगात फिरू लागली. गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदर गुन्हा सनी सिंग राजीव सिंग राजपूत, वय वर्ष एकोणीस, मूळचा राहणार गंभीरपूर गोपालगंज, शिवना, बिहार याने केले असल्याचे निष्पन्न करून सदर आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस शिपाई खेडकर, गाडेकर, गुट्टे यांच्या पथकाने देहूरोड येथील घटनास्थळ ते वडोदरा राज्य गुजरातपर्यंत मागोवा काढून अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करून सदर आरोपीस चोवीस तासाच्या आत गुजरात येथून ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.